डिजिटल डिजिटल न्यूज न्यूज मराठी भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी बापू खलाणी यांची निवड धुळे भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी बापू खलाणी यांची निवड करण्यात आली ही निवड प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे अशी माहिती तेरा मे मंगळवारी सायंकाळी बापू खलाणे यांनी दिली त्यानंतर धुळ्यातील वाडी रोड येथील त्यांच्या निवासस्थानी नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाणे यांची माजी मंत्री तथा माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे शॉल पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्यात यावेळी त्यांच्यासोबत भाऊसाहेब देखल भारतीय जनता पार्टी पदाधिकारी कार्यकर्ते यांनी त्यांचे अभिनंदन केले

मनपूर्वक मी प्रदेशाचे आभारी आमचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री बावनकुळे साहेब त्याचप्रमाणे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार पालक रावळ साहेब अमरीश पटेल साहेब माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाषबाब भामरे साहेब रवीजी अनासपुरे व विजय भाऊ चौधरी साहेब प्रदेश सरचिटणीस व प्रदेशाचे पदाधिकारी यांनी सर्वांमध्ये निर्णय घेऊन मी गेल्या पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे प्रामाणिक निष्ठेने काम करत असल्यामुळे व चार वेळा जिल्हा परिषदेला मी निवडून आल आल्या असल्यामुळे प्रदेश भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीत शंभर टक्के जागा या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील व धुळे जिल्हा परिषदवर व पंचायत समितीवर भारतीय जन जनता पार्टीचा झेंडा सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने फडकेल याची मला खात्री आहे तसेच दोंडाच्या शिरपूर साखरी साक्री सुद्धा पिंपळने भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फरकेल याची मला खात्री आहे त्यासाठी आम्ही सर्वतपरी सर्वजण दिवसरात्र काम करू व भारतीय जनता पार्टी मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मान्य अमित शहा व साहेबांच्या नेतृत्वाखाली कशी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे वाटचाल करेल यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्नशील राहू मी सर्व कार्यकर्त्यांचेही आभारी मान आभार मानतो की त्यांनी जे प्रेम दिलं त्याचमुळे आज जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर धन्यवाद जय जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका